श्री स्वामी समर्थ श्रोते हो, तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे आपल्या Krupa Chatra Swami या यूट्यूब चॅनलमध्ये. आता सगळ्यांच्या घरी मार्गशीर्ष महिन्यामध्ये नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबर गुरु सप्ताह पारायण सगळ्यांच्या घरी चालू आहेत. तर मग याची सांगता कशी करावी, नैवेद्य काय दाखवावा आणि त्या पलीकडे अजून कोणत्या सेवा आपल्याला सांगतेच्या दिवशी करायच्या आहेत त्या आपण आज बघणार आहोत. तर दत्त जयंती निमित्त आपण कोणता अध्याय वाचावा याबद्दल मी सांगू इच्छिते. तर बघा, सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगू इच्छिते की उद्यापन तुम्ही सातव्या की दिवशी किंवा तुम्ही आठव्या दिवशी करायचं आहे, पण पोथी त्याच दिवशी उचलून घेऊ नका, ते तसंच राहू द्या. सांगते मी पुढे काय करायचंय ते. सातव्या दिवशी चौवेचाळीस ते त्रेपन्न अध्याय तुमचे पूर्ण होणार आहेत. तर तुम्हाला त्या दिवशी करायची आहे बारा एकोणचाळीस मिनिटांनी तुम्हाला दत्त महाराजांचा जो जन्म झालेला आहे चौथ्या अध्यायामध्ये तो अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. म्हणजे बारा पस्तीसलाच तुम्ही सुरुवात करायची आहे. आणि सुरुवात केल्यानंतर बघा एक ते बेचाळीसाव्या ओवीमध्ये ज्या बेचाळीस बेचाळीस नंबरची जी ओवी आहे त्या ओवीमध्ये दत्त महाराजांचा जन्म झाल्याचं तिथं सांगितलेलं आहे. तर त्यावेळेला तुम्हाला तिथं श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असं तीन वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. सांगतेच्या दिवशी तुम्हाला पुरणाचा नैवेद्य करायचा आहे. यथा सांग आहे, तुम्हाला जसं जमेल तसे तुम्ही नैवेद्य करू शकतात, पण गोड काहीतरी त्यामध्ये तुम्ही ठेवा. आणि हो, आवर्जून त्यामध्ये नैवेद्यामध्ये घेवड्याच्या शेंगा हे करायला विसरू नका. कारण का तर घेवड्याच्या शेंगांचा उल्लेख सुद्धा आपल्या गुरुचरित्रामध्ये आलेला आहे. तुम्ही वाचलंच असेल आणि किंवा तुम्ही वाचणारच आहात आता पुढच्या याच्यामध्ये. तर त्या दिवशी तुम्हाला घेवड्याच्या शेंगांचा नैवेद्य हा तुम्हाला करायचा आहे. मग आता त्या घेवड्याच्या शेंगांमध्येही प्रकार बरेच आहेत. काही लोक फरसबी घेवडा म्हणून करतात, तर असं करू नका. जो घेवडा आहे, ज्याला वाल आपण म्हणतो, त्याच शेंगा तुम्हाला करायच्या आहेत. मी डिस्क्रिप्शनवर तुम्हाला तो दाखवणार आहे कोणता वाल आहे तो म्हणून. मग दत्त महाराजांना ज्या वेळेला तुम्ही नैवेद्य दाखवणार आहात त्यावेळेला तुम्ही मनातल्या मनात श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असा जप तुम्हाला करायचा आहे.
आणि त्याचबरोबर तुम्ही किती नैवेद्य करायचे आहेत हे मी तुम्हाला त्या दिवशीही सांगितलं, आजही सांगते. पहिला नैवेद्य श्री दत्त महाराजांना तुम्हाला दाखवायचा आहे. दुसरा नैवेद्य तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांना दाखवायचा आहे. तिसरा नैवेद्य तुम्हाला पोथीला दाखवायचा आहे आणि चौथा नैवेद्य तुम्हाला आपल्या कुलदेवतेचा कुलदेवतेला दाखवायचा आहे. मग आता हे सगळं नैवेद्य तुम्ही काय करायचे आहे, तर हे सगळं नैवेद्य तुम्ही घरातच खायचे आहे, बाहेर कोणाला देऊ नका. आणि त्याचबरोबर तुम्ही ज्या वेळेला दत्त महाराजांनी आपण जी सेवा केलेली आपण दत्त महाराजांची या येत्या सात दिवसामध्ये, तर दत्त महाराज सांगतेच्या दिवशी नक्कीच आपल्याला कोणत्या ना कोणत्या स्वरूपात येऊन आपल्याला दर्शन देतातच. याच्या अनुभूत्या बऱ्याच लोकांना आजवर आलेल्या आहेत, तुम्हालाही नक्कीच येईल. कारण जो कोणी हा या ग्रंथाचं पठण, या ग्रंथाचं वाचन मनोभावे करतो त्याला अदृश्य रूपामध्ये का होईना पण दत्त महाराज हे दर्शन देतातच देतात. आता तुम्ही जो तुम्ही याच्या वेळेला जो एक ते बेचाळीस ओवीपर्यंत अध्याय वाचलेला आहे तर तो तुम्ही पुढे कंटिन्यू करायचा आहे. चौथा जो अध्याय आहे तो एक ते बेचाळीस ओवी झाल्यानंतर तुम्हाला तो पुढे कंटिन्यू करायचा आहे आणि तो पूर्ण करून घ्यायचा आहे. शक्य असेल तर ह्या दिवशी एक जोडपं जेवू घालण्याचा प्रयत्न करा, नसेल तर एक सवाष्ण तरी जेवू घाला. तिची ओटी भरा. जी सवाष्ण तुम्ही जेवायला सांगणार आहात तिला तिची ओटी भरा. आणि गायला जर तुम्हाला तिथं कोणी नसेल नैवेद्यासाठी देण्यासाठी तर तुम्ही गायच्या नावाने एखाद्या मंदिरात किंवा एखाद्या मठामध्ये तुम्ही अकरा रुपये एकवीस रुपये दक्षिणा तिथं टाकली म्हणून तशीही चालेल. मग आता बघा, ह्या दिवशी अजून तुम्ही कोणत्या सेवा करायच्या आहेत, तर ह्या दिवशी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचा क्षणाक्षणी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा मंत्र जप तुम्हाला करायचा आहे. तुम्ही हा नसाल करू शकत तर श्री दत्त महाराजांचा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र जप तुम्ही जरी केला तरीही चालेल. आणि त्याच सोबत तुम्हाला कुलदैवतेचा सुद्धा ओम हेम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे याची सुद्धा एक माळ तुम्हाला करायची आहे. कारण का तर येत्या काळामध्ये आपण जी काही सेवा केलेली असेल तर ते या सगळ्या सेवेंमागे या सगळ्याच देवतेंचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असतो आणि तो आशीर्वाद नसल्याशिवाय आपण कोणतेही कार्य करू शकत नाही. तसाच त्या ग्रंथाला आपण पूर्ण करू शकत नाही. कारण या ग्रंथ वाचणे म्हणजे काही सोपा नाही खेळ आहे. याच्यासाठी बरेच लोक तळमळतात पण त्यांच्या वाट्याला तो येत नाही. कारण का तर त्यांचे पितृदोष त्यांना आडवे येत असतात. तर आपण आपल्याला जर वाचायला मिळालंच किंवा हे पारायण करायला मिळालं तर आपण स्वतःला खूप भाग्यवान समजावं की आपली साता जन्माची पुण्याई म्हणून आपण हा आज ग्रंथ वाचू शकतो आहोत.
तर अशी सेवा तुम्हाला त्या दिवशी करायची आहे. आणि हो, अजून एक तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही आरत्यांमध्ये कोणती आरती तुम्ही घ्यायची आहे. सगळ्यात पहिले तुम्ही गणपतीची आरती घ्यायची आहे, दुसरी देवीची आरती घ्यायची आहे, तिसरी दत्त महाराजांची आरती घ्यायची आहे आणि चौथ्या नंबरला श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती घ्यायची आहे. जर तुम्हाला गुरुचरित्राची आरती मिळाली तर फारच उत्तम आहे. ती जर मिळाली तर तीही अवश्य म्हणण्याचा प्रयत्न करा. आणि हो, येत्या सात दिवसामध्ये आपल्याकडून जे काही वाचा, मना, काया यातून जे काही अपराध झालेले असतील तर याची अपराध क्षमा म्हणून आपण अपराध क्षमापन स्तोत्र हे अवश्य म्हणायचं आहे आरती झाल्यानंतर. हे न चुकता तुम्ही करायचं आहे. मी तुम्हाला याच्यावरती अपराध क्षमापन स्तोत्र सुद्धा मी डिस्क्रिप्शनवर दाखवणार आहे. जर नसेल तर तुम्हाला मी त्या याच्यामध्ये देऊन ठेवते, नक्कीच ते म्हणण्याचा प्रयत्न करा. आणि श्री गुरुदेव दत्त महाराजांची आरती जर मिळाली तुम्हाला गुरुचरित्राच्या पोथीची तर ती अवश्य म्हणण्याचा प्रयत्न करा. तर श्रोते हो, याच सगळ्या सेवा तुम्हाला सांगतेच्या दिवशी करायच्या आहे. तुम्ही सातव्या दिवशी किंवा आठव्या दिवशी तुम्ही सांगता करू शकतात, पण त्याच दिवशी पोथी उचलायची नाहीये. जर तुम्ही सातव्या दिवशी जर सांगता केली तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच आठव्या दिवशी तुम्हाला ती पोथी उचलायची आहे. पोथी उचलण्या अगोदर तुम्हाला तिला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि दत्त महाराजांना विनंती करायची आहे की दत्त महाराज, तुम्ही ह्या वेळेला जशी माझ्याकडून सेवा करून घेतली तशीच पुढच्या वेळेलाही लवकरात लवकर माझ्याकडून ही सेवा तुम्ही करून घ्यायची आहे. आणि हो, अजून एक, सातव्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी सकाळच्या से याच्या वेळेतलं तुम्ही जे काही पारायण पूर्ण करत असाल त्यावेळेला तुम्हाला आपल्या पहिला ज्या वेळेला तुमचं वाचन पूर्ण संपणार आहे त्यावेळेला तुम्हाला पहिल्या अध्याय गुरुचरित्राच्या पहिल्या अध्यायाच्या पाच ओळी तुम्हाला आवर्जून वाचायच्या आहेत. आता ह्या पाच ओळी का वाचल्या जातात? तर ही सेवा लवकरात लवकर माझ्याकडून घडावी यासाठी ह्या पाच ओळी वाचल्या जातात. आणि खरंच आहे, तो योग लवकरात लवकर आपल्या आयुष्यामध्ये येतोच येतो, हे माझे अनुभव आहेत. म्हणून न चुकता आपलं ज्या वेळेला सातव्या दिवशी आपलं पारायण पूर्ण संपते त्यावेळेला पहिल्या अध्यायातल्या आपल्याला पाच ओळी ह्या पूर्ण वाचायच्या आहेत. हीच तोडकी मोडकी जी काही माझ्यापर्यंत माहिती होती ती माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होईल. जे काही माझं चुकलं असेल ते माझं मला परत करा, जे योग्य असेल तेच तुम्ही घ्या. श्री स्वामी समर्थ.